आज बघा, सकाळी एक दिवसच पाऊस पडलाय. काल सकाळी पडला, आज सकाळी पडला, रात्री पण पडला.
आणि आज बघा किती पाखरं आले.
आणि बाहेर बघा, बाहेर बघा किती पाखरं आले.
तिथे पण आहेत.
पूर्ण भिंतीवरती आहे बघा सगळी.
काकी, ते बघ, वरती बघ, अडकलेत. हे बघ.
हे एवढे पाखरं आलेत फक्त एका पावसानेच, ते पण 15 मिनिटाचा पाऊस आला आणि त्यांनी एवढी पाखरं जमा झाली तिथे. हा, ते बघा खाली पडले, माऊ सांगते.
हे बघ, गायब झाले लगेच.
तिकडे गेले ना आता, इथून तिकडे गेले. आता तिथे वरून खालून पूर्ण फिरणार.
कालपासून भरपूर पडले.
जाळीचा दरवाजा आहे म्हणून बरं आहे, नाहीतर ही पाखरं घरी यायला वेळ लागणार नाही. म्हणून आम्ही सेफ्टी अगोदरच आले बघा, परत आले बघा बघा.
शेत बघा ते. बघा ते बघतायत. पप्पा बघू शकता आता. पप्पा, पाखरं बघा किती आले. पप्पा, अरे पप्पा आल्यावर मारतील तुला, शांत बस. अरे बाबा. किती आहे? हट. काकी, हे बघ.